राम राम भावांनो, तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही सर्व छान असाल. तर कार्यक्रम वगैरे सगळं समाप्त झाला. बाकी आपण हे काढलं होतं कारण गाड्यांच्या पार्किंगसाठी इथं जागा पाहिजे होती आणि याचे मालक इथं स्वतः इथं सुनील बडे.
आयला. अरे मालक नाही, पप्पा इथे आणखीन मी तर आणखीन तसंच आहे.
<laughs> तर आणि तेच उकरायचं काम हे करू राहिले आणि ते खांदायचं काम हे करू राहिले आणि त्यांचा सगळा म्हणजे व्हिडिओ काढण्याचं काम मी करू राहिलो. बाकी भरपूर काम असल्यामुळे आपण व्हिडिओ काढला नाही, फोन हातात घ्यायला टाईमच भेटत नाही तसं म्हणायला. बाकी मंडप वगैरे लावला होता समोर, आता काढला मंडप. अक्षय नाव आहे, अक्षय.
अक्षय चाचा बोलते उसको.
गाडीची लाईट चालू आहे कोणत्या. बाकी याची लाईट चालू होती, ती लाईट मामाने तिकडनं पाहिली, मामा राहिले तिथं बसलेले.
अरे बाहेर ते अक्षय ते लाकूड करा.
बाकी यांनी जाळी उचलली, आता हे बसवतेत.
दरात म्हणलं, दरात, घरात नाही.
अक्षय, अक्षय बेटा
इकडे बांधला ना.
पुरत नाही, पुरत आहे ना?
हा, पुरतंय पुरतंय पुरतंय.
हां, यांनीच तुम्हीच होते ना काढायला.
गाडी जा एवढी. परत हात लावर एक मिनिट.
प्रसाद म्हणाले कुठं कुठं धरायचे
इथं तर.
आता ते हळूहळू गाड्या बाहेर काढू राहिले. इकडनं पॅक केलं, हे जे आहे ते पॅक केलं आणि इथं पॅक करायचे, तर त्याच्यासाठी ह्या गाड्या बाहेर काढतात, कारण ते जर पॅक केलं तर गाडी बाहेर जायला जागा नाही राहणार आणि ते जे आहे त्याच्यामधनं काही गाडी जाऊ नाही शकत. तर आता चालली गाडी, नवीनच बसलाय गाडी, नेली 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 बाहेर. बाकी आता ट्रॅक्टर नेते, मोटरसायकल तर जाते इथनं त्या छोट्या गेटमधनं. आता करतील पॅक ते. गडी ट्रॅक्टर चालायसाठी रडत होता, मामाने बसवलंय. नवीन ड्रायव्हर, हा पण नवीन आहे. आणि मागाशी कार जी नेलेली ती यांनी नेलेली, लाल शर्ट. ओय इकडं अशी अंगाव. <laughs> नवीन ड्रायव्हर गडी. होय हळूच आहे, माग बघ, माग माग बघ. ओय
मला तर त्यांना दिवस झाला खायला पाहिजे.
बस बस, जाऊ दे, जाऊ दे मागं.
बस बस.
जाऊ दे, जाऊ दे. थोडं नाही. हा बस. हा जायचं कुठं ते?
कितीला आहे तू? चौथीला?
किती नाही?
फुल फुल मार फुल.
कितीला आहे तू? आहे
कोण नाही, कोण नाही, कोण नाही, बरोबर नाही.
दुसरीला आहे, दुसरीला सांग.
जाऊ दे पुढं, पुढं जाऊ दे जरा,
दुसरीला आहे बाबू, दुसरीला आहे गडी.
जाऊ दे पुढं पत्र्या पत्र. हा बस बस.
बस.
पाहू शकता तुम्ही, दुसरीचा मुलगा ट्रॅक्टर चालित आहे.
पाय तरी पडत का? रडायला लागलं
मोर ठोकलं का तरी असं बंद नाही पडत, नुसतं असं.
जाग्यावर.
नाही नाही, खाली खडे करतोय, बंद नाही पडत ते.
फोन आला ना खाली बाकी
पुढं
तुम्हाला ते म्हणणं ब्रेक दाबताय ना एवढं.
काढलं त्यांनी, बाहेर काढलं तिथून. दुसरीला आहे, दुसरीला. बाबू कितीला? कितीला आहे? कितीला आहे तू खरं सांग.
दुसरीला आहे आमचा मुलगा देव.
दुसरी पाडलं पण त्यांनी
गिअर बदल चौथा गिअर टाक, मग ते सांग त्याच्या तोंडाने चौथा गिअर टाकला होता.
इथून, पण त्यांनी काढलं ना बाहेर भाऊ, इथून बाहेर काढले भाऊ त्यांनी. त्यांनी पार्किंग केलं इथं. बाकी त्यांनी इथे एकदा बंद पाडलं. हे आता केलं लॉक आणि हे उघडलंय. बाकी ती मोटरसायकल आतमध्येच आहे, गाडी लॉक.
चल एक चक्कर मारून येऊ.
खूप मोठे पाहुणे वगैरे आले. खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रम पार पडला.
साधा जस्ट काय रे गाडी.
मी दाखवणार होतो पण आपल्याकडं टाईम नव्हता, त्याच्यामुळं त्याच्यासाठी क्षमा असावी.
गावातलं बॅनर आणलं सोड राहिलं.
होय चला घेऊन येऊ. गावामध्ये बॅनर लावलेले ते घेऊन येऊ आता. हा होता रडणारा, तो रडत होता आधी, मग चालवलं ट्रॅक्टर. तर आपण आता शेळींना म्हणजे बकरींना खायला आणायला चाललो.
जुरांना एकदा जुरांना ब्लॉग मध्ये येशील.
तस तस नको म्हणू.
चला चला पोरो,
जुरांना ब्लॉग मध्ये येशील.
चला चला खाली खाली चला, खाली चला, चला आता जाऊ खाली.
जुरांना ब्लॉग मध्ये.
खाली खाली पोहोचा 2 मिनिटं नाही लागत.
बास बास बास, चला आता हात.
बस ना भोती.
बेटा अक्षय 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 बेटा इकडं वरती चढला ह्यो, याने सगळ्याला दिले.
शूट करून घेतो. समोर येते.
अगे याला बी दिला, याला दिलाय, त्यो बी खाऊ राहिलाय, पण मला नाही दिला भाऊ त्यांनी.
देतो भाऊ, थांबा तुम्ही. अहो तुम्ही सबर घ्या थोडं, थांबा उलट. अरे देतो राहुल.
अरे ते काढ ना.
अरे भाई आज नसतं राव,
हा ते हा, आणि इकडे यायचं अलीकडे शेंड्याला.
तेच का?
मला मला द्या भाऊ आधी.
कुठे शेंड्याला?
होय तिकडं
समोर शेंड्याला म्हणलंय.
शेंड्याला म्हणलं बाय.
हे जरा कच्चा आहे.
होय ए तो
तेच का?
कोणता जी ह्यो का पण
हा ते
ऐ,
होय ह्यो दिला भाऊ यांनी.
ओके.
तेच का?
होय यार चांगला चांगला दे ना.
सांगितलं रोड आण. सांगितलं रोड आण ना.
तुम्ही म्हणता त्यांनी दिलाय तरी तू चांगला मागतो म्हणल्यावर काय काय करता, तसंच करावं लागतं.
आणि आहे कुठं?
अजून एक काढला इकडं आहे राव एक, इथं आहे इथं आहे.
होय.
आपण शेतात आलो, बाकी इथं कांदे वगैरे लावलेले आहेत आणि आपण जाम खाऊ राहिलो. बाकी तिकडला बंदर तिथंच आहे, त्याने आपल्याला दिलं काढून, मग त्यांनी त्याला आपण दाखवलं होतं. बाकी इथं खाली चाललो आपण, खाली काय पाहू, तार आहे तार. इथं पण कांदे आहेत, वरती पण कांदे आहेत, समोर केळी आहेत काही. बाकी इथं बोर आहे पाण्यासाठी.
खाली उतरू का? ओय, चाललंय खाली. नाही जाणार तो काय राहिलंय.
काय राहिलंय
थांबाय वर वाढून बघू जरा बरं.
काय मोटर?
गुटाने करू राहिले आता हे
आपला मापला पेलू.
पेरू.
पेलू.